Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. प्रभाग क्रमांक 12चे AIMIM पक्षाचे इच्छुक उमेदवार आवेज काजी यांचे ओवेसीच्या सभेत जोरदार शक्ती प्रदर्शन करत लक्ष वेधले. AIMIM चे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांची नगर शहरात जाहीर सभा आयोजित करण्यात आली असता यावेळी नगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातून अनेक उमेदवारांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. प्रभाग क्रमांक 12मधून AIMIM चे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांचे नगर शहरात जाहीर सभेत आवेज काझी आपल्या हजारो समर्थकासह भव्य शक्तीप्रदर्शन केले. हजारो समर्थक कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. प्रभाग क्रमांक 12मधून मतदाराच्या आग्रहास्तव आवेज काझी हे AIMIM पक्षातर्फे उमेदवारी करण्यास इच्छुक आहेत. आवेज काझी हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रसर असतात. विशेष तरुणामध्ये लोकप्रिय असून त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यांची लोकप्रियता पाहता असदुद्दीन ओवैसीच्या स्टेजवर त्यांना स्थान देण्यात आल्याचे दिसत आहे. AIMIM पक्षातर्फे त्यांची प्रभाग क्रमांक 12मधून उमेदवारी निश्चित असल्याचे मानले जात आहे.
Zero News, it's news impact.